मी कार्यरत आहे तरी अनेक इच्छुक आहेत, ते पण तुम्ही बघा की ते कार्यरत आहेत का, कधी शाखेत असतात का, किंवा कुठल्या कार्यक्रमाला असतात का, मोर्चाला असतात का, प्रचाराला किती असतात. मेन म्हणजे ना स्लमचा प्रॉब्लेम असतो. नशिबाने मी झाले तर पटकन स्वतः मी स्लममध्ये आहे, त्यामुळे ते का कामं फटाफट झाली पाहिजे, माझी ही इच्छा आहे. सामान्य घरातून आहे, जन महिला जनतेसाठी मी अजून खूप काही कामं करू शकते, मला ही संधी द्यावी हीच इच्छा. समाजात एखादी ठोस कामगिरी म्हणजे मी तर माझं सगळं घरदार सगळं सोडून मी एकनिष्ठेने फक्त संघटनेला खूप वेळ दिला. एनी टाईम कधी बोलवतील काय असेल समाजासाठी हेच सर्व माझं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री. आपण साऊथ मुंबई न्यूजमध्ये इच्छुक कॅन्डिडेटचा सराव सुरू केला आहे. त्यातूनच आज आपण इथे उपस्थित आहोत वन नाईंटी सिक्सच्या वॉर्डच्या इच्छुक कॅन्डिडेटकडे, म्हणजे Sangeeta Jagtap. आज आपण वन नाईंटी सिक्स वॉर्डमध्ये संगीता जग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील म्हणजेच महिला शाखा प्र संघटिका म्हणजेच Sangeeta Jagtap, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचे मतं काय. सर्वात प्रथम सांगा, या प्रभागातून तुम्ही उभे राहिला आहात, तर तुम्ही या प्रभागात का उभे राहिलात आणि ह्या प्रभागात तुम्ही कसं निवडून याल, त्याचं तुमच्यात काय मत आहे आणि तुमच्यात असे काय कॅपेबिलिटी आहे की तुम्ही ह्या प्रभागात निवडून याल असं?
ह्या प्रभागातून निवडणूक लढण्याचा निर्णय म्हणजे मी गेले दहा वर्ष महिला शाखा संघटिका म्हणून कार्यरत आहे. त्याच्या आधी उप म्हणून कार्यरत होती आणि त्याच्यानंतर ह्याच्या आधी सगळ्यांचे मी कामं केली, म्हणजे जे पण येतील त्यांचे इलेक्शनं लढलेले आहे. तर मला असं वाटतं की आता माझ्या हक्काचं ओपन वार्ड झालेलं आहे, त्यासाठी मी इच्छुक आहे आणि ते मला भेटावं हीच विनंती आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
तर हा वॉर्ड महिला ओपन झाला आहे, तर ह्या वॉर्डात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातूनच इतके सहा ते सात जणांचे नावं आले, तर त्यांच्यापेक्षा तुम्ही का योग्य आहात? म्हणजे तुमच्यात असं नवीन काय आहे की आम्ही ल- मतदारांनी तुमच्याकडे मतं द्यावे, असं तुमच्यात काय नवीन आहे?
माझं अशी इच्छा आहे, जे तळागाळापर्यंत जे पोचतात आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचतात आणि ज्या लोकांच्या समस्या ऐकून घेते. सात वाजता जाऊन शाखा खोलून मी बसत असते दहा वाजता, कधी कधी अकरा पण वाजतात. म्हणून माझी इच्छा आहे की मी एवढे वर्ष काम केले, मी सर्वसामान्यामधूनच आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची पण इच्छा आहे की ताई तुम्हाला भेटावी.
अ, मतरा मतदारांचा एकच प्रश्न आहे, तुमची सर्वात मोठी ताकद कोणती आणि तुम्ही सर्व प्रतिज्ञ प्रतिप्रद काय म्हणतात आपण अपोजिशनपेक्षा तुम्ही कसं चांगले आहात, काय सांगाल याच्याबद्दल? म्हणजे इतके जण उभे आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही कसं चांगले आहात, तुम्ही काय करू शकता मतदारांसाठी, त्यांचं हेल्प काय करणार तुम्ही, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एवढे वर्ष तर सर्व महिलांचे महिलांसाठी तर खूप काय करत आले. माझे एकूण तीस किंवा आता चाळीस गट असतील, बचत गट. बी एम सीतून काय असतील फॅसिलिटी ते महिलांना सर्व मी मिळवून देते. कुठलीही बी एम सीची स्कीम आली की मी पटकन त्यांना कॉन्टॅक्ट करून बचत गटाच्या काय योजना असतील सगळं कॉन्टॅक्ट करून त्यांच्या एनी टाईम कधी काय झालं, काय प्रॉब्लेम असतील, पोलीस स्टेशनचा असेल, बी एम सीचा असेल, तर मी त्यांच्यासाठी वेळेला कधीही उपलब्ध राहते.
अ, तुमच्या पूर्वीच्या कामाचा ट्रॅक रेकॉर्ड काय सांगतो? समाजात तुम्ही केलेले एखादी ठोस कामगिरी?
समाजात एखादी ठोस कामगिरी म्हणजे मी तर माझं सगळं घरदार सगळं सोडून मी एकनिष्ठेने फक्त संघटनेला खूप वेळ दिला. एनी टाईम कधी बोलवतील काय असेल समाजासाठी हेच सर्व माझं आहे.
अजून तुमच्यामध्ये काय, तुमचं मतं काय आहेत की तुम्ही काय सांगाल की तुम्हीच एवढ्या सहा सात जणींमधून तुम्हीच एक आलं पाहिजे असं तुम्ही काय सांगाल सगळ्यांना?
सर्वप्रथम माझे आमचे खा उद्धव साहेब यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आमदार आदित्य साहेब यांच्यावर पण विश्वास आहे की खासदार अरविंदजी सावंत, आमदार सुनीलजी शिंदे, सचिनजी आहिर आणि आमच्या सर्वांचे लाडके विभाग प्रमुख श्री आशिषजी चेंबूरकर साहेब, तसेच जीवबाजी केसरकर साहेब ह्यांना पण सर्वांना माहीत आहे. त्यांच्याकडून मला एकच इच्छा आहे की मी एवढ्या वर्ष काम केलेलं आहे आणि स सामान्य घरातून आहे, जन महिला जनतेसाठी मी अजून खूप काही कामं करू शकते, मला ही संधी द्यावी हीच इच्छा.
शेवटचा प्रश्न, मतदारांना तुमच्यावर विश्वास ठेवावा असं एका वाक्यात तुम्ही मतदारांना काय सांगाल?
मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवावा ह्यासाठी मतदारांना सांगेन की आता मेन म्हणजे ना स्लमचा प्रॉब्लेम असतो. नशिबाने मी झाले तर पटकन स्वतः मी स्लममध्ये आहे, त्यामुळे ते का कामं फटाफट झाली पाहिजे, माझी ही इच्छा आहे. खूप लोकं, कारण समस्या मी शाखेत बसते ना, प्रेमनगर असो, सिद्धार्थनगर असो, शिवाजीनगर, मायानगर, हे माझं गौतमी माता नगर, इकडून खूप साऱ्या गटार मटर याच्या समस्या येतात. ते ते करण्यापेक्षा, ते नाही झाल्यापेक्षा डायरेक्ट आपलं एस आर एचं म्हणजे बिल्डिंग तयार होईल सर्वसामान्यासाठी, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याला मी माझ्या परीने प्रयत्न करेन. सर्वप्रथम जनतेला माझं एक आव्हान आहे, आव्हान की तुमच्यासाठी मी काय योग्य आहे. तर माझं एक म्हणणं आहे की मी एवढे वर्ष कार्यरत आहे, एनी टाईम कधी फोन कुठूनही येऊ दे मी येते एनी टाईम, संघटनेच्या पण आणि नॉर्मल पब्लिकसाठी पण. पण माझं म्हणणं आहे की मी कार्यरत आहे तर अनेक इच्छुक आहेत, ते पण तुम्ही बघा की ते कार्यरत आहेत का, कधी शाखेत असतात का, किंवा कुठल्या कार्यक्रमाला असतात का, मोर्चाला असतात का, प्रचाराला किती असतात, हे तुम्ही मतदार राजांनी लक्षात ठेवावं. आणि त्याच्यानंतरच माझ्या विश्वास ठेवून तुम्हाला इच्छा असेल, तुमची इच्छा मत द्यायची तर तुम्ही देऊ शकता. पण परंतु मी एवढं वर्ष काम केलं आहे त्यासाठी मी मतदार राजाला पण विनंती करते, पुढील कुठलीही कामं असतील तर मी एक निष्ठेने सामान्य आहे, सामान्यच अशीच राहणार तुमच्याबरोबर, काही माझ्यात बदल होणार नाही. ही एक मी तुमच्यासमोर मी शपथ घेते, मी अशीच राहीन आणि तुमची कामं सर्व काही मी करेन माझ्या पद्धतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बिल्डिंगची टाकी बाहेरून स्वच्छ दिसते, पण आतमध्ये साचलेली घाण, शेवाळं, गाळ हेच तुमचं रोजचं पाणी बनतं. तुम्ही बाहेरून बाटलीचं पाणी विकत घ्याल, पण घरात येणारं पाणी तपासाल का? आधुनिक मशीन, अनुभवी कर्मचारी आणि चोवीस तास सेवा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे हजारो सोसायट्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आतून खरंच स्वच्छ हवंय? मग लाईफलाईन सर्व्हिसेस हवीच.
तर आता आपण होतो वन नाईन्टी सिक्स ह्या वॉर्डमध्ये. आपल्यासोबत होत्या Sangeeta Jagtap. तर ह्यांचे आपण मतं तर जाणून घेतले आहेत. एक मतदार म्हणून तुमचे काय मत आहेत ह्यांच्याबद्दल नक्की तुम्ही आम्हाला कळवा. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News. अजून आणखी तुमचे काही अपडेट असतील तर त्याच्यासाठी नक्कीच आम्ही तुमचं दखल घेऊ आणि ह्याच कार्यासाठी असंच पुढे राहत राहू. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.